हॅलो फ्रेंड्स, मी मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, सुखांच्या सरीने हे मन बावरे, असं सासर सुरेखबाई अशा विविध मालिका गाजवणारी अभिनेत्री मृणाल दुसानिस बऱ्याच काळापासून छोट्या पडद्यापासून गायब आहे. अभिनेत्री दोन हजार सोळा साली अमेरिकेमध्ये स्थायिक असणारा नीरज मोरे यांच्याशी लग्न केले आणि त्यानंतर टी व्ही इंडस्ट्रीतील तिचा वावर कमी झाला. गेल्या चार वर्षापासून तर ती भारतापासूनही दूर होती. गेल्या महिन्यात मृणाल भारतात परतली असून या ठिकाणी पोहोचताच तिने तिचे शहर नाशिक गाठले. अभिनेत्री पती आणि लेकीसह भारतात परतली आहे. या दरम्यान तिच्या चिमुरडीचे नाव चर्चेत आले असून अलीकडेच एका मुलाखतीत तिने या नावाचा अर्थही सांगितला आहे. मृणालच्या मुलीचे नाव नुर्वी असून याआधी अनेकदा तिने निवडलेल्या या हटके नावाचे कौतुक झाले आहे. तिने दिलेल्या एका मुलाखतीत या नावाचा अर्थ काय आहे आणि तिने हे नाव नेमके का ठेवले याविषयी सांगितले आहे. यावेळी मृणाल दुसानिसने ती कायमची मायदेशी परतल्याचेही सांगितले. सॉफ्टवेअर इंजिनियर असणाऱ्या तिच्या नवऱ्याने आता भारतात नोकरीमध्ये बदली करून घेतली आहे. यावेळी बोलताना तिने मुलीचं नाव नुर्वी याचा अर्थ सांगितला आहे. अभिनेत्री सेलिब्रिटी कट्टा या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत बोलत होती. ती म्हणाली की नुर्वी नावाचा अर्थ आहे लक्ष्मी. मी कुठेतरी एका ठिकाणी नुर्वी या नावाचा अर्थ आशीर्वाद आहे असं वाचलं होतं. आम्ही आशीर्वाद या अर्थाने तिचं नाव नुर्वी असं ठेवलं होतं. मलाही तिचं नाव खूप आवडलं आणि आमच्या आयुष्यात ती एक आशीर्वाद म्हणूनच आली आहे. माझी मुलगी चोवीस मार्चला दोन वर्षाची झाली. तिला अजून मालिका वगैरे विषयी काही कळत नाही, पण मी तिला माझ्या मालिका दाखवते. माझिया प्रियाला प्रीत कळेनाचं टायटल सॉन्ग ऐकून तिने पण ओढणी घेऊन डान्स करण्याचा प्रयत्न केला होता. ती मुळात तालात नाचते, तिला ताल शिकवावा लागला नाही. अजून ती खूपच लहान आहे. हळूहळू मोठी झाली की तिला आई काय करते, बाबांचं काय काम असतं, ते काय करतात याबद्दल तिला समज येईल. अभिनेत्री मृणाल दुसानिस सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहे. तिने नीरज आणि नुर्वी यांच्यासोबत अनेक व्हिडिओ, फोटो शेअर केले. त्यावर अनेक चाहत्यांनी कमेंट करत अशी प्रतिक्रिया दिली आहे की नुर्वी आणि मृणाल खूपच सारख्या दिसतात. नुर्वी अगदीच तिच्या आईची कॉपी आहे, असं कमेंट चाहत्यांनी केले आहेत. मनोरंजन विश्वातील असे नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.